नमस्कार, मी संतोष धुमाळ आणि आपण बघत आहात माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. हे जे सगळं समोर तुम्हाला दिसतंय हे <clears throat> माझ्या शेतात मी बॅक्टेरिया बनवून सोडतो त्याची ही हे आहे रचना आहे. हा माझा पहिला ड्रम आहे. याच्यामध्ये हे पहिल्या प्रकारचे बॅक्टेरिया आहेत. हे इथं तुम्हाला बुडबुडे येताना दिसत आहेत. बुडबुडे आणणारं हे ऑक्सिजन सप्लाय करणारं मशीन आहे. हे का लावलं आहे हे पण मी तुम्हाला सांगतो. हा माझा दुसरा ड्रम, याच्यातही या पद्धतीने बुडबुडे येतात, याच्यासाठी हे दुसरं मशीन. आणि हा माझा तिसरा ड्रम आहे, याच्यातही बॅक्टेरिया आहेत आणि याच्यासाठी हे बसवलेलं हे तिसरं मशीन. असे जेवढे ड्रम राहतील आपले तेवढ्यांना आपण असे मशीन बसवायचे आहेत. हे मशीन 150 रुपयापर्यंत, 100 ते 150 रुपयापर्यंत शहरांमध्ये कुठे भेटून जातं. हे का बसवलेत हे मी तुम्हाला इथं समजून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. हे माझं पर्ण अर्क आहे, म्हणजे पर्णचूर्ण, काही पानांचं चूर्ण आहे, अगदी पावडर फॉर्ममध्ये <clears throat> धूर उडेल इतकं बारीक केलेलं आहे आणि त्याच्यापासून हे बनवलेलं चूर्ण आहे. हे कॅल्शियम सप्लाय करण्यासाठीचं आहे. याच्यात माझ्याकडं मशीन नसल्यामुळं मशीन टाकता आलं नाही. याला मी रोज सकाळ संध्याकाळ हलवतो हाताने. चौथं मशीन माझं खराब झालेलं होतं. तर असे आपल्याला 5-7 ड्रम बनवायचे आहेत. तर ते ड्रम बनले की मग हे या पद्धतीनं आपले बॅक्टेरिया तयार होतात. आता याच्यातले बरेचसे मी वापरलेत म्हणून हा ड्रम अर्धा रिकामा झाला आहे. बरेचसे शेतकऱ्यांनी नेलेत, <clears throat> त्यांना आपण देतो आहे. हे मशीन का बसवायचं त्याचा मागचा एक उद्देश सांगतो मी तुम्हाला फक्त, की हे रोज सकाळ संध्याकाळ काठीने ढवळावं लागायचं आणि हे माझे जवळपास 8-9 ड्रम आहेत, काही शेतामध्ये आहेत. आणि मग हे 8-9 ड्रम रोज हलवायचे 10-1 मिनटं, म्हणजे 80 मिनटं तुम्हाला 8 ड्रम हलवायला जाणार, म्हणजे एका तासाच्या वर. मग काय होतं, कालांतराने पुढे शेतकरी त्याला जीव काढतो किंवा ते शेतात तिथं जाणं दरवेळेस शेत घरापासून लांब असलं काही असलं तर सकाळी आणि संध्याकाळी कसा जाणार माणूस. तर हे जे मशीन आहे हे कंटिन्यू ऑक्सिजन सप्लाय करत राहतं. हे एकदा लावून दिलं की आपल्याला काठीनं ढवळायची गरज राहत नाही. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे की जर हे बसवले आपण मशीन तर मग हे आपले द्रावणं थोडे लवकर तयार होतात. एकदा लाईट लावून, आता याच्यात मी चोरी जाण्याचा एक विषय होता डोळ्यासमोर लोकांच्या शेतांमधून, म्हणजे जाऊ शकता असं झालं नाही, म्हणून मी काय केलं की हे आता प्लग पिन सगळं मिळालेत लावलेत. पण तुम्ही हे तिसरं मशीन माझं बघताय, हे तिसरं मशीन जे आहे हे डायरेक्ट मी बटनावर करून टाकलं. हे वायर हे दुसऱ्या मशीनीचं आहे, हे डायरेक्ट आत गेलेलं आहे पहा हे वायर हे.
आणि हे असं डायरेक्ट घेऊन टाकलं. तर मी याचं काय केलं, प्लग पिन कापून टाकली आणि आतमध्ये जोडून घेतलं. मग मला एक टेक्निकल अडचण अशी आली की याची लांबी कमी मिळते या मशीनची. मग आपल्याला याचं प्लग पिन कट केलं तर वायर जोडून लांबी वाढवून घेता येते. म्हणजे आता हा बोर्ड मी हलवू शकणार नाही दरवेळेस. हा आधी मी इथं ठेवला होता, तर हे माझं पहिल्या ड्रमला आणि दुसऱ्या ड्रमला ते वायर पुरलं. पण मग तिसरा ड्रम ज्यावेळेस करायचं ठरलं तर ही लेंथ जास्त व्हायला लागली बटनाची, पण त्याला उचलून इथं आणलं तरी पण ते पाहिजे तितक्या लांब मला जसं पाहिजे होतं तसं नाही आलं, वायर शॉर्ट पडलं. तर मग हा बोर्ड आपण असा भिंतीवर ठोकून दिला आणि मग तिथून पुढं जर आपण वायर वाढवून घेतलं तर आपल्याला हे सगळं वायर वाढवत वाढवत पुढे ड्रम करता येतील. तर ही सगळी माहिती तुम्हाला मिळावं म्हणून मी एक व्हिडिओ बनवला आहे. अशाप्रमाणे मी त्याला झाकण टाकून देतो कापडी, आणि बॅक्टेरिया बनत राहतात, त्याला हलवायची डुलवायची काही गरज नाही. लाईट गेली तर गेली आणि आली तर आली. जितक्या वेळ लाईट आहे तितक्या वेळ जरी फिरलं आणि जितक्या वेळ लाईट नाही तितक्या वेळ बंद राहिलं तरी काही प्रॉब्लेम येत नाही. तर असे सेट आपल्याला तयार करायचे आहेत आपल्या शेतकऱ्यांसाठी. सो धन्यवाद. बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. पिकासोबत जमिनीची काळजी आणि हे सगळं आपल्या खिशाची काळजी करण्यासाठी घेतलेलं आहे. याच्यात हे सगळे मल्टिप्लाय होणार आहे. हे एकदा घेतले तर, आणि आपण जर डास ठेवली, आता याच्यात बघा माझ्याकडून काय झालं हे तुम्हाला दिसतंय पहा, इथं काही किडे पडलेत रात्रीतून, हे उडालं असेल हवेने, तर असं होऊ नये म्हणून याला दोरीने बांधून घ्यायला पाहिजे हे कापड टाकल्यावर. तर असं जर झालं नाही, आता मी काढून टाकले आणि याच्यात पाला पाचोळा भानगडी जर जाऊ दिल्या नाही तर हे साधारण माझ्या अंदाजे 8-9 महिन्यापर्यंत आपल्याला टिकू शकतात एकदाच घेतल्यावर. सो बघत राहा माझं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.